वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडिया असतील, प्रिंट मीडिया असतील, मग सोशल मीडियाचे प्रतिनिधी असतील, आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. याचा निर्णय हा ह्याच्याकरता घेतला, त्यांचा परिचय कोणाला करून द्यायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. या संपूर्ण जगात विभूती म्हणा, युगपुरुष म्हणा, की त्या काळात ज्या वेळेस संपूर्ण जगभरात अनेक योद्धे स्वतःचं साम्राज्य वाढवण्याकरता प्रयत्न करत होते, त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी अन्याय थांबवण्याकरता, मोडकळीत काढण्याकरता आयुष्याचं एक एक क्षण त्यांनी मोजलं. लोकांचा सहभाग राज्यकारभार त्यांनीच दिला, लोकांना एकत्रित केलं आणि त्यातनं स्वराज्याची निर्मिती झाली. बाहेरनं येणारे जे काय आक्रमण होते ते परतून लावले. कोणाच्या जोरावर? तर ह्या देशातल्या लाखो वेगवेगळ्या समाजातल्या त्यावेळेसच्या म्हणजे आपल्या सगळ्यांच्या पूर्वजांच्या जोरावरती हे सगळं शिवाजी महाराजांनी दिशा देण्याचं काम केलं. आणि आज जो आपण मोकळा श्वास घेतोय, छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यावेळेसची जी लोककल्याणकारी किंवा एक लोकशाहीची संकल्पना मांडली होती, आज काय चाललंय? पण देवाच्या रूपाने महाराजांच्या माध्यमातून आज आपण संपूर्ण एक मोकळा श्वास घेतोय, आपण या लोकशाहीत वावरतोय. आणि कोणी पण उठायचं मग त्याच्यावरती कारवाई केली जाईल. आमचे आराध्य दैवत आहे. पक्ष कुठला जरी असला, हे पक्ष पलीकडचं संपूर्ण आहे, पण पक्ष कुठला जरी असला, सामाजिक राजकीय जे काय संघटना असतील सगळं महाराजांचं नाव घेऊन आज जे अनेक बरेच आता म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडिया किंवा प्रिंट मीडियामधनं वाचण्यात येतं, तुम्हाला वाटतंय का लोकांना बरं वाटतं या किंवा चीप पब्लिक? आणि कारण काय?
प्रत्येकाने सांगायचं की आम्ही त्याच्यावर चौकशी करू, चौकशी इनफ, चौकशी बिवकशी नाही. जर खऱ्या अर्थाने आता अधिवेशन चालू आहे, किमान 10 वर्ष कन्व्हिक्शन आणि जास्तीत जास्त फाईन ते असतं तरतूद कायद्यात लागू होण्यात यावी आणि त्याचं इन्व्हेस्टिगेशन हे PI BI नाही, DYSPच्या रँकच्या ऑफिसरनी करावं. एखादा पब्लिक रेप्रेझेंट म्हणजे लोकप्रतिनिधींनी जर वक्तव्य केलं, त्याला त्या क्षणी त्याचं डिस्क्वालिफिकेशन झालं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांना आता तुम्ही बोलता माईक घेऊन, वाद वाद विवाद जे होतात ते संपुष्टात येतील. जे घराणे होते, मी घराणे म्हणजे संपूर्ण समोर गेली पाहिजे. त्या समितीत अभ्यास करतील, त्यातनं काय ते काय हे चुकीचं आहे. तर सोयरिका झाल्या असते का? आज मला सांगा, ते म्हणले की आम्ही कुठं जरी गेलो की लोक म्हणतात की मुख्यमंत्री असू दे.